तर मित्रांनो, आपली बहीण इली मुंबईवरून, त्यांच्यासाठी आपण चाललो डोंगरावरती.
होळ्यांवर.
हां, आणि हे घेऊन इलं त्यांच्या घरातल्या काही बघा इकडे चालतात पाहुणे मंडळी, खास फिरूसाठी इली. आणि हे आपले होळे दरवर्षीप्रमाणे आपण पावसामध्ये ट्रिप करतच असतो, तर ह्यावर्षी पण आपण ह्या ट्रेकिंगला चाललेलो असतो. आणि हे सुंदर असं वातावरण, सकाळीच आपण निघालो होळ्यांवरती. तर नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? तर मी शुभम सावंत पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनल आणि अशा व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्लॉग असणार आहे होळ्यांवरचं. तर होळ्यांवरती जाऊन आपण छोटीशी पार्टी करणार आहोत, मॅगीची पार्टी, भेळ वगैरे आणलं, अजून बराच काय आणलं काय माहीत नाही, पण मी एवढा होतं घेते मी. तर ही आता पार्टी आपण वरती करणार आहोत, बरेच मजा येणार आहे. आणि आपल्याकडे पाहुणे येले त्यांना आपण हे होळे फिरून येणार, म्हणजे ह्या तर बघा संपूर्ण ब्लॉग एन्जॉयमेंट असणारच आहे. पण मीच मागे राहतले कारण मला दमूक होतं जास्त, तर पटपट कवर करूया त्यासाठी. आणि रस्ते बघा आता एकदम खराब आहेत. तर आपण ज्या धबधब्याकडून गेलेलो मागे, म्हणजे पावसात पहिल्या पावसात गेलो धबधब्यांकडे, त्या धबधब्यांकडून आपण जाणार आहोत. चला आरामात चला. तर इकडे एक धबधबा, इकडे एक धबधबा. चलो, पाणी नसतं, पाणी थोडं कमी झालं, ऊन वगैरे लागतं आता सध्या, त्यामुळे अटकले बघितलं, बेकार हालत आहे. चला मित्रांनो, हा बघा इकडे एक धबधबा असा, जे मागच्या टायमाला पहिल्या पावसात आपण येऊन गेलो, आणि एक इथे आतमध्ये असा, आणि बाकीचे सगळेजण चालतात ते बघा वरती. अरे ह्या रानातून जायचो कंटाळता, रस्तो साफ नाही आणि ऊन पण लागतं आता कडकडे. थोडं पाऊस हो बारीक तर मजा येत, म्हणजे थकवू लागणार नाही. तर बघा त्याची बडबड आहे का, बंद करा आणि लवकर ये, म्हणजे आम्ही मागे राहतो. ह्या सिद्ध झाला. चला या धबधब्याकडे नाही जायचं ना गो?
नाही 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 नाही, सरळ डोंगरावर, कारण ऑलरेडी खूप लेट झालंय.
हां, सरळ डोंगरावरती, फक्त लांबूनच बघा. हां, तर चला या पटपट. आणि ब्लॉग थोडं पुढे जाऊन आता कंटिन्यू करते, आता आम्ही मागे राहिलो तर राहणार, रस्ते माहिती नाहीत. तर आता आपण थोडं वरती इलो आणि ही आपली पूर्ण लाईन चालली आहे डोंगराच्या दिशेने. आम्ही यांच्या मागून, मी घामाघूम झालोय. आणि ह्यो धबधबा एक हा, ह्याच्या खाली एक धबधबा आणि तिकडे एक धबधबा. हा रील शूट करण्यासाठी आपण इकडे ठेवला. तर चला, थोडं बुळबुळीत वगैरे झाला, ती पडली मगाशी, तर आपल्याला आता हळू जाऊ काय, कारण आपलं वजन जरा जास्तच आहे. इकडे पण मस्त, इथून फॉरेस्ट एरिया चालू होता. चला जाऊया फटफट, मागे राहता नाही. मी इकडून जाते, माहीत दिसतील.
तर आता अर्ध्या रस्त्यापर्यंत पोचलो आणि इकडेच आम्ही- माझी तरी हवा टाईट झाली, तर बाकीच्या <laughs> कसे चलतात. प्रथमेशवरती ओंकार, दुसरं ओंकार, यश, अं, प्रतीक्षा, ते कोण लागतं आहे काय माहिती, हां जान्हवी करून तिका ओळखलं असाल, कधी बघितलं असाल तर सृष्टी सा अं, सृष्टी
नाव सांग. दरेकर.
दरेकर, ललित आणि खाली ह्या सायली आणि शिवानी. बाकीचे कोणी येऊक नाही, बाकी आम्हीच. आता बसलो, दम लागला म्हणून. <laughs> सगळ्यांचे आवाज बघा. चला आता हळू चालू करूया. चालू हे का बघतच अशाय. हां
माझ्या चॅनलचं काय?
हा हिचं चॅनल आहे, काय नाव आहे काय माहिती, सृष्टी दरेकरच आहे ना. तर बघा तिचं ब्लॉग काय बनवतात ते. तर जरा बोलूची ताकद नाही. फुल रिस्की एरिया, चढावच चढाव. आणि मस्त हिरवा हिरवा झालेला पाऊस लागता पण. वरती भाजी भेटता काय बघूया. चला गेली दमली, चल एका पुढे घेऊ का त्या काकी माका आपटीत ये आहे ना खायत ना पण टोप याच्याकडेच आहे आणि <laughs> टोप सोडल्यानंतर मॅगी पण नाही, काय येत नाही. काय लाज वाटतं, ये लवकर. आणि इंडियन आर्मी अगो असा गोल फिरून यायचा ना. आणि मस्त ऊन ना, पाऊस येतो वाटतं, आवाज येता पावसाचा, फोन भिजतले. चला सगळेच दमतं, दोन दोन मिनटावरती बसतं ते बघा पुढे. आणि ऊन येलं ना की जाम बेकार हालत होता. तर मी तर म्हणतो डायरेक्ट वरती जाऊन ब्लॉग पूर्ण शूट करते, कारण तेवढी ताकद माझ्यात रवलीत नाही आता. फुल घामाघूम बेकार. चला पोचू आता लगेच. मग बाकीवरती बघा, वरून गाव वगैरे पण दाखवू आम्ही. चलो इकडे घार फिरता गोल गोल दोनच. हो पाऊस येता
याचा याचा काय तर बघा.
जवळ येईल आता आपण. सायली पण खाली या, ललित पण दमलो, घामाघूम. एक लिटर पाणी त्यानंच काढलं ना घामानं. यश ब दमलं का यश? ओमकारावरती तो बघा मस्त हिरवळ.
ह्यो दमाक नाही फक्त ह्याच्याकडे दोन चार पिशव्या देऊया आता.
चल उठ.
दोन मिनटं बसले की चालू करते रे, चल चल करू त्या बघितलं. आणि इकडनं आता घरं दिसतं थोडीफारच. प्रथमेश आणि आपलं ओमकार वरती गेलं. तर मित्र ऑलमोस्ट आपण पोचलो आणि हे आपल्या पूर्ण घरं वगैरे दिसतात खालून, खालची वाडी वगैरे असे सगळे. आपली घरं इकडे आहेत, इकडे व्हाळ वगैरे दिसतात जो इकडून सुरुवात झाली अशी. ह्या साईडला दाजीपूर वगैरे, कोल्हापूर साईड.
हो.
हां थांबा. आणि आता आपण पोचलो मागच्या साईडला होळी बघू शकतो आणि सगळे लाईनीत बसले, दमले सगळे ना अर्धे वरती. आणि आपल्या इकडच्या साईडला पण जायचं आहे ह्या डोंगरावरती. तसं कवर करत आपण असे चालत तिकडे जाणार आणि तिथून मग सुतारवाडीमध्ये उतरू. तर आता किती वाजले प्रतीक्षा? प्रतीक्षा किती वाजले?
वाजले पावणे अकरा.
पावणे अकरा. किती वाजता चालू केला? चालू
नऊ.
नाही, दहा वाजता. दहा वाजता चालू केलेला, पण हळूहळू चालत आम्ही येलो कारण दम खूपच लागता. ऊन पण असं होतं, आता कमी झालं ऊन, थोडा पाऊस येत तर बरा वाटत माझ्या मते तरी. आणि वरती हवा एकदम अशी फ्रेश असा. आणि एक दोन बॉटले संपून पण झाले, पाणी भरलेली आपली. लाकडं वगैरे सगळे घेऊन पुढे गेले, सगळं घेतलेलं सामान. तर वरती गेल्यावर तुमका दाखवू आम्ही. तर व्लॉग बघा पूर्ण, खूप मजा येणार असं अजून तरी. आणि खूप काही दाखवण्यासारखं, पण मी बनवते किती आता तो बघूया पुढे, कारण खूप दम लागतं खूप. तर फायनली पोचलो देवहोळ्यांकडे. हां फर्स्ट तू आणि ओमकार हो, आणि नंतर दुसरं तिसरं हो ओमकार, असे तेजस वगैरे.
नाही, तिसरं तेजस.
आणि आम्ही बाबा शेवटला, मी तर शेवटला येईल. आणि हे आपलं खालचा व्ह्यू आहे खतरनाक. दगड गेले बघा, हे आपटतात.
गेलो गेलो गेलो.
आणि आता मॅगी बनवू घेऊया प्रथम्या. मॅगी मग हा भेल भेल हा भेल बनवणार.
रे गेलो वाळीत गेलो.
यश जमलं हा ये फिरू घे. आणि इकडे असं आपलं देव होळे हे असं उंच बुरुज. इकडे पण जोक करू घेऊचा म्हणजे बाबा लई सामान घेऊ नको. एकदा इल्लो आम्ही वाटतं इकडच्या साईडला, इकडे जोक एकदा. आणि दगड खाई जातात ते बघा. हा इकडनंच आवाज येतात कोणतरी. तर इकडे आता प्रथमेश काय ना आंबो आणलेला आहे कलमी, पण डायरेक्ट.
कोणाच्या
तर तिथं आता आपण टाकणार याचे तीन चार आपण कायच नाही आणलं.
सांगलो काय घेऊ.
आणि हवा बघा कसली लागता, एकदम बेकार.
मिळालं की मोठी.
झाला आता कशी निघते.
करतलो बारी.
मला
ए एवढी मोठी खोळावलं का
अरे करू दे चल, नंतर कापूया मग. तोंडाक लावून खाऊचे.
बारीक करतो रे.
पन्नास रुपये देतील एक एक प्लेटचे.
रात्री?
बरोबर करते. पुडी बांधून आणू पाहिजे होती वेट मसाला.
बँगलोर मध्ये गावाची ना जाताना दिवा गाडीनच जायला माझ्या. दिवा गाडी लवकर जातात सोमवारी पुढच्या.
हे कधी जाणार?
सोमवारी तो खायचो तो माहित नाही पुढचं हा, पण तो पुढचं पुढचं होतं.
हम्म.
गुरुवारी
काय खुळावलं का ललित मध्ये? थांब,
ए जाऊया सोमवारी.
सोमवारी जाऊया. अरे नाही रे बाबा, येताला
आम्ही जातो पुढे, तुम्ही येवा मागता.
ह्यांचं काय बाबा वेगळाच चाललं, हे पण वेगळाच चाललं, ह्याचा पण काय वेगळाच चालला.
को
आमचंच फक्त काम बरोबर चाललं. हो फायनली आपली भेल तयार होतील आहे.
कांदे लागतो रे.
कांदो नको, लिंबू वगैरे आहे. आपलं आंबो टाकले ना कापून.
हे टाकू दा. त्याला पहिले डबल
आणि
ए फोडणार नाही, अर्धी टाक.
ओंकार सर सगळे टाक. लय लय घाण होतो
अर्धी टाक, अर्धी टाक.
उडवतो हवे
बस बस बस.
ताटली घालून घ्यायची असं घेऊ.
काय
अरे तो चमचो काढताय पिशवीत, लाकडाच्या पिशवीत.
अरे याच्यात पण फरसा ना.
ठेवल ना, हे ठेव आणि असंच वर खाली कर.
हे शेव नाही टाकत बारीक.
नंतर वर टाकू जास्त.
ठीक आहे, सॉरी हा, मला माहिती नाही ना.
जमतो काय तो?
अरे तर लाकडाच्या ए चमचो आणि लाकडाच्या पिशवीत भगव्या पिशवीत, भगव्या भगव्या.
लाकडाच्या पिशवीत होतो.
हा.
ती बघ हे भगवान, तो थंडवला होतो बघा थरथरता. हय पण हय पण थंडवली होता.
आम्ही ओंकार बाहेर जाता.
ह्याचं हसणं वेगळाच आणि अजून पण.
घाबरात कोणतरी मला रात्रीचा असा आहे असाच.
चोपडी करते झाली किती येऊ.
भेलवाले भैया. ए प्रथमेश, काय ते आंबा काय नाही नाही ते चौपाटीवर काय बोलवत असता.
दिवा गाडी आंबा गरी बैल
कैरी कैरी बॉम्बेवाले. बॉम्बे.
मुंबईत जाऊन काय मजा केल्या ना त्यांना जाता तेव्हाच.
काम सगळा खाली
अरे या
नाही नाही जाताला
पडतं. लागता म्हणून सांगतो त्या पानात या घेऊन ठेव. हॅलो
देवचा लागता होय असं नाही.
उलटो बरं
अरे नाही, तोच पाडवता होता ना.
गावचा करू घेत नाही आम्ही, म्हणून आम्ही घेऊक नाही, म्हणून
<laughs>
धर धर धर.
आम्ही घेऊक नाही, म्हणून आम्ही घेऊक नाही. काय रे
पाऊस जाऊ होय जरा. पावसान बाबा काय केला आता, काही मिरचो घेऊन फिरतो. चल काय त्याच्यातच हा त्याच्यात समाधान मान.
मसालो पण विचारता.
लिंबू पिळू रे.
मित्रांनो आपली भेळ झालेली आहे बनवून आणि काय डिझाईन काय काय बनवले नाही शेफने आपल्या. आणि पावसान तेव्हाच सुरुवात केली पटपट पटपट घेऊन.
आपली झाली आहे ओली भेळ.
जोरात इलो.
ओली भेळ इलो जोरात बघवत नाही वाटत आहे का खाताना.
ओली बेल करून टाक.
आणि ओली
ए गावा ए
ढाबू थंडावलाय आपण.
जमते जमते
रावलो.
<laughs> इलो इलो जोरात इलो. लाकडांका बघ कवर बिवर घातला
एक छत्री नाही आणला आणि इलो इलो करतात.
आणि या माकड.
या माकडा. दुसरा माकड पाठी लपला.
धर धर चमचे घे तरी हातात. चमच दे ओ धर.
दे माका दे, माका एक दे प्रथमे.
ए भेल दे आयला.
भेल माझ्याजवळ आहे. टेस्ट करते.
बनवता आणि स्वतःच खाता. चांगली आहे, ओली भेळ झाली आहे.
हम्म. मस्त आहे.
नूडल्स होय.
<laughs> खय
ते नूडल्स एक एक टाकून त्याच्यावर.
थंडावली थंडावली सगळीच थंडावली.
येता टाक, ठेव खाली, टाक तिकडे.
चहा आणू कोई होती.
होय होय खरा होता.
पकडून नाही या.
मी सांगलेलं का
ढग करूया.
मागच्या वेळी आणलेलो आम्ही.
मागच्या वेळी भजी होती भजी.
ए माचीस घे, ह्याच्यात ठेव.
ए बेल वाट चल.
तर आता भेल खाता तिकडे सगळेजण. पाऊस अजून पण लागता बारीक बारीक. हे बघा सगळेजण मजा येता की नाही.
खूप.
थंडेवली आहेत पण सगळेजण, चाय आणूक नाही. आणि जे आमचे मित्रपरिवार योग नाही त्यांका आम्ही
काय बोलता सांग का?
काय काय बोललो. <laughs> तर येवा भेल खाऊक, ओली भेल. आणि पुढे मॅगी खाऊक पण येवा. चला आता भेल वगैरे खाली आपण देवहोळ्यांच्या इकडे. आणि आता आपण इथून सरळ खाली चाललो ह्या दुसऱ्या होळ्यांवरती, महार होळे बोलतात का इकडे, तिकडे चाललो. तर सगळेजण पुढे जाऊ गेलेत. आपण टाइमलेप्स काढायचो म्हणून थांबलेलो जरा. ऊन येईल परत. दरवर्षीप्रमाणे ललित सावंत ह्या होळ्यांवरती इलेले असत आणि बाकीचे पुढे चालली होती बघा धावतात. आम्ही मागोमाग. आता परत ह्यो चढाव बेकार आणि वरती चढताना पण तिकडे चढतोय पण थोडा बेकार. तर बघूया कशा प्रकारे आपण वरती चढणार आहोत. हिंमत सोडूची नाही आपल्या. हळूहळू धडपडा नको.
हे बघा इकडे आता वेताची काठी काढली आणि सोलतात वगैरे, आणि हे इकडे खाली बसले तर ते ना. आणि हायना वर चढूचं जरा रिस्की आहे. यश बघा कसं चढतो, आरामात जा. ए एका पकड प्रथमेश, एका पण घे, ते येतली, एका घे, आरामात जा यश. हायनाच चढणं थोडं रिस्की अजून, कारण दगड दगडच. जा आरामात जा. ए प्रथमेश घे ते का, पकडून राहू रे. मुंगळी चावली बॅगमध्ये टाकले ना. चला हे यश, यश म्हणते ललित का घे.
आम्ही बाबली माकडासारखं जातो.
बघा कसं ट्रेक आहे, बेकार आहे.
कोयतो कशा वयावर
यांच्या पाटणाच राहू रे. एका धरा, ह्या धड पडता, एका पण धरा, एका दोरियो लावा नाही तर खेची या.
अरे एकान वर राहा त्याका घे खोळ्यासारखं खाली.
कसं ये
तो अडकलं ते कसं जाऊ?
व्हिडिओ कॉल
हात दे, हात दे त्याला.
बॉटल टाकव.
इधर खै टाकते मेले.
गेली गेली गेली.
ओके या घे.
चल इथे हा.
आता मी येतोय, पकडा रे.
साईडला
गणपती बाप्पा मोरया. नको माका, माका हात बीत नको.
येईल चल.
माझो फोन खया
तुझं फोन फेकले चल. एका जाऊ दे बाजू गो.
बॉटल घे, नाही दे.
ए तू खाई उलटो सुलटो चढतो.
लाकडा नको. ए, राम,
बाटली घे. सगळ्याच घेतलं बाटली बिटली काहीच नाही ना ठेवतो. कोयतो काय रे?
माझ्याकडे आहे बाय.
काय?
भावानो, खतरनाक खतरनाक अशी ट्रेक झाली आहे, म्हणजे खूप मोठी बेकार हालत.
येशीत ना
होय, दगडात ना आम्ही चाललो, फुल दगड. ते का पकडता बो, ते का पकड, पकडूक चान्सच नाही भेटत. दगडांका पकडूक पण भीती वाटतं. कॅपमध्ये पाय टाकायचं आणि हळू चालायचं. आता खाली उतरल्यावर काय वाटणार नाही, हवा गेली त्याच्यात. आणि धर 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 धर, जाम झाली गाडी, जाम झाली. ललित धर, ललित धर.
हे परत वर ये.
फुल खतरनाक.
आईच्या गावात.
दे इकडे बेकार हालत आहे.
अरे हे ना त्याला हे ना बरोबर
का नको
काय सुटला नाही एवढ्या पळतो
प्रभू बिना चप्पल वगैरे. आणि आई बघा, हळूहळू चला, हळूहळू चला. रान माणूस, कोकणी रान माणूस प्रथमेश सावंत. नवीन युट्यूब चॅनल खोलून टाक. आकडी बिकडी लावूनच सगळेजण मजा येता ना. फिराव काय तुमका डोंगराने घेवा. हे हळू
यो बघ, यो बघ, यो बघ.
हळू, एका नेवा बाबा, एकाच भीती वाटतं सगळ्या. चला, यश पहिलो गेलो पुढे. गेलो खेळूसाठी. खेळूसाठी म्हणजे इकडे असं असाच घसरगुंडी, ह्याच्यावर असं खाली येतले.
त्याला जाताला मोठ्यानच जाताला
प्रथमेश बघा आता पाटणा आहेत बघा, ठोकीत तुका भरून.
बाजू कर रे.
हळू जा, डायरेक्ट खाली आहे बघ असं घसरगुंडी.
पडा नको, तोंड फोडू नको.
हळू जा, पकडून बस,
एक दोन बस खाली पुढे ठेव.
हळू हळू जा, हळू जा,
अरे पाय एक पाय पुढे ठेव, एक पाठी ठेव. साईटी धर, दोन साईटी ना.
जा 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 जा. एकदा दाखवते का तो जातो मग.
दाखव.
तर वजन ते का झपक नको,
पाऊस लागलो. आता पाऊस लागलो,
चिकट हो चिकट. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
सरकतो तो. आता पाऊस होतो.
प्रथमेश तूच दाखवू शकता काय, आकडी विकडी बांधू ना प्रथमेश, बिना चप्पल.
कंबर दुखत ना.
<laughs> दाखव. ही बघा अशी आकडी. जाऊ दे.
येतो येतो.
अरे
अडकता रे.
सगळे पाण्याचं आमच्याकडची बॉटल खाली झाली आणि शेवटी पाणी बघा कोणता भेटला, झऱ्याचा पाणी. तर ह्या झऱ्याचं पाणी आता आम्ही वापरून मॅगी बनवणार आहोत. आणि ह्या मॅगीसाठी हे म्हणजे सॉरी पाण्यासाठी आम्ही एवढे लांब इलो. शब्द थोडे परत पलटत, तहान लागली आणि बोलायचं सुचत पण नाही, एवढे आम्ही दमलो. आणि सगळेजण बसले माझ्याकडे.
आरामात जाव रे. हे बघा काय. येस, फायनली पोचलो पाण्याच्या ठिकाणी. एन्जॉय. आता मॅगीच मॅगी.
बाबले टोप धू पहिलो बसलोस तू.
मी आधी हात धुते.
हां तू हात धु.
ए खाली हात पाय खाली
हे खाली तू वरती कर.
ए खाली ये.
धुवायचे.
वरचा पाणीच आपल्या वापरूचा, म्हणजे आपण गोल गोल फिरून आता सुतारवाडीकडे येलो. मजाच करतो नुसते.
वर जाऊ नको अजिबात.
मित्रांनो आता इकडे टोप धुतला जातात पाण्यामध्ये मस्त स्वच्छ. आणि याच्यानंतर आपण बनवणार असो मॅगी. हे बघा सगळे इकडे वर खाली बसले, ते वरती वरती गेले आहेत, हय फिरतात. ललित तिकडे, ही इकडे आणि ही इकडे. आम्ही सगळ्यांना पकडून पकडून आणलो. बहिणी नाही गेले घरात तर भाव कसे जातले घरा, कसा झाला म्हणून धरून धरून आणला सगळ्यांका.
पाऊस झालेला आहे. चला लाकडं उचल.
तरी आमच्या अर्ध बहिणी येऊक नाहीत, मुंबईत गेलो. तामान बघा असं लावता, बाजूसच काढलं न्यायची माती आणि डायरेक्ट तामान. आणि इकडे चूल बनवतात,
आधी आग पेटव. लाकडा हा ना.
लाकडं ती पण पिशवीत. यश. तर आता इकडे आग घालून झालेली असते आणि आता पावसाची परत शक्यता, तर त्याच्या आधीच पटपट आपल्या तायग्या करणारा.
ए तुम्ही तिकडून बाजूला व्हा.
आणि हे वरती खेळ खेळतात पाण्यातच, वॉटर इंजिनियर झाले सगळे.
फुटतं.
दुसरं व्लॉगर वरती आहे.
सोड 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 सोड. सगळा भिजताना इकडे.
आणि मस्त असं पाण्याच्या बाजूकच आपण आता मॅगी बनवणार. त्याच्यामध्ये आपल्याकडे दोन मॅगी आहेत, इप्पी आणि माझी फेवरेट, माझी फेवरेट फेवरेट
चल
फोन बुडून बघूया व्हिडिओ.
ते कोणत्या साईडला बघितलात?
ए ती आपली आहे शुभम, आपल्या तिघांची.
हां, ही आमची, माझी, ललितची आणि तेजसची.
हे परत वेगवेगळे बनवणार तो
मग
आणि ह्यांची फॅमिली पॅक ह्यांचो.
फटके घेऊन ये.
हे खुळे बहिणी लोक खातत असले, खुळेच असतात ते तसे पण. <laughs> हां, आता
आपली तिघांची वेगळी आहे.
कट कर कट कर, पाऊस येतो लवकर.
सुरू करूया पटपट.
नाही नाही पाऊस बघ आताच येता बघ.
<laughs> पाणी वाढू गेला. चला बनवू घेवा.
टाकू का?
तर आता सुरुवात झाली आहे मॅगी बनवची. दोन्ही मॅगी एकत्रच करतो.
हो.
ठीक आहे, चल उडव. काय झाला?
नक्की
अरे पहिले
पाऊस गेलो, पाऊस गेलो, ऊन इला.
झाले अंगा
इथं का तांदूळ आणलं, काही ना आणलंय ते. आणि दुसरं राखीचे गया.
पाणी जास्त होतं
हे बघा
सुपर मॅगी.
कसे खै खै होत बसले.
उगाच वाटलं शुभमने. ए पाणी सोड,
काय ना जातलं बसलं आता नंतर.
सोड पाणी.
अरे सोडा, इथं बघ काही धरण घातले नाही वर. आता बघ <laughs> खोल आहे ना.
हे प्रथमेश बुंदी फुंदी काय नाही.
काय मजा करतात रे,
नाही तर काय.
असा गो धिम्या धिम्या माती ऐकून दिल्या ना.
वॉटर इंजिनियर झाले सगळे. इथं बघ काय
बॅगेत खयच्या तरी असतली बघ.
टाकू दे.
हे चिकन
ती चिकन लागलं.
सगळे मसाले मिक्स करून टाकतो.
ए ती आहे तिथे.
जाळू नको, जाळू घे, टाकू नको, जाळू घे.
होत होत होत.
ओ तो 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 ढळ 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 ढळ.
हे आहे ते देव आहे ते या दे तिथे. मॅगीची ते काशी होती
तो पकडा. हा उतरवू काय हा की नाही?
बाबल्याचा टी शर्ट.
<laughs> यश काय लपलो काय खाली बघ, दगड फेकीत कोणतरी.
मॅगी धुवून घेऊया का?
फायनली मॅगी झालेली असा आणि प्रतीक्षा ताईने तो काय काय लय मोठे कांड करून काय काय ते का बनवले ना. आता चव कशी लागतं बघूया. मिक्स झाली मॅगीची, विचारूया एकाच बनवणार एक. चांगली आहे <laughs> नाही म्हणजे चांगली नाही, काहीतरी वाट लावले ना.
पाणी जास्त आलंय.
आणि बाकीच्या इकडे सगळे बघा.
एका ते मगाचे लाल वालेच लागते.
तर आता पटपट खाऊया आणि घरात जाऊया, कारण तीन वाजलेत, खूप वेळ झालेला. तेव्हा मॅगी खाऊक.
चमचो दे मारा दगडे.
चला आपण इकडे बसून खाऊया गपचूप. त्यांका काय करूचं आता करू तिकडे, रामाचं राज्य आपण खाऊन घेऊया. भूक लागली आम्हाला, एक तर थरमरी भरता आमका तशी. येवा मॅगी खाऊक. फायनली पोचलो खालती, कसे बसे रस्तो शोधून सुखरूप खाली इलो सगळेजण. हा बघ ह्या धडपडता अजून पण. <laughs> तर आता यांना डायरेक्ट घरी जातो आणि ब्लॉग आता मी इकडेच एंड करतो. तर अंगावरती सगळे हुमले चढले आहेत आत्ताशी, लाल कलरचे मधी मधी. तर जाऊया आता डायरेक्ट घरात, वाजलेच चार सव्वा चार झालेत. तर संपूर्ण ब्लॉग बघितला असाल अशी अपेक्षा बाळगते आणि ब्लॉग कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडतो लाईक करून शेअर करा. तर सगळ्यांका मजा येईल फिरू ना नाही म्हणतात
हम्म.
हां.
खूप मजा येली आणि आमची जिरली.
<laughs> लय लय बेकार हालत झाली सगळ्यांची.
तू तर पुन्हा इथे.
चला तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. चला हुमले लय खातात ऐक, हे बघा हातावरती दिसतात काय बघा, हे हुमले चावतात.
त्याला पकड.
चला भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.